आहेत जे काही समजा काल मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे जी काही समजा सवलत दिलेली आहे जे काही आरक्षणाचं जी आर निघालेलं आहे त्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये आमचं नोंद आहे ट्राईम म्हणून नोंद आहे सेन्समध्ये सुद्धा नोंद आहे त्या नोंदीप्रमाणे आम्हाला मराठवाड्यातील जे काही गोरबंजारा समाज आहे त्यांना एस टीचं आरक्षण मिळावं एसटीची सवलत मिळावी या संदर्भात आंदोलन करण्यासाठी आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आमची ही बैठक आज आयोजित केली होती करण्यात होतं आणि पुढची दिशा अशी आहे की आज आमचे नांदेड जिल्ह्याची कार्यकारिणी समिती गठित होईल आणि येत्या चार दिवसामध्ये मराठवाड्याची जिल्हा न्याय समिती गठित होईल आणि संपूर्ण तालुक्यामध्ये तहसीलवर भव्य असे मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तहसील मोर्चा झाल्यानंतर जिल्ह्याचं किमान एक एक लाख लोकांचं मोर्चाचं आयोजन संपूर्ण मराठवाड्यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर किमान दहा ते वीस लाख एवढा समाज बांधव मराठवाड्याच्या या महामेळाव्यासाठी आणि मोर्चासाठी उपस्थित राहणार आहे त्याचे सर्व या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे आणि उद्यापासूनच या समाजाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आदिवासीचं आरक्षण एस टीचं आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय हो राहणार नाही मग सरकार कोणाचंही असो आणि आम्ही कोणाला घाबरणारे नाही कारण आम्ही यापूर्वी आदिवासी होतो काल भी होतो आज बी आहे आणि उद्या या आंदोलनाच्या नंतर आम्ही एस टी प्रवर्गामध्ये जाणार आहोत या ठिकाणचा समाज बांधव करणार आहे इथं कोणी नेता नाही इथं कोणी पुढारी नाही इथं कोणते आमदार नाही संपूर्ण सकल ना जे ते झाले आंदोलनाचं नेतृत्व करणार एक